पंतप्रधान Narendra Modi यांच्या उद्याच्या नाशिक आणि मुंबईच्या दौऱ्यामध्ये राज्यात महायुतीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. अयोध्येमध्ये रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी रामाच्या तपोभूमीमध्ये Narendra Modi हे काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेणार आहेत. तसंच हजारो तरुणांना सुद्धा ते संबोधित करतील आणि त्यानंतर नवी मुंबईमधल्या कार्यक्रमामध्ये शिवडी न्हावा शेवा पुलासह हजारो कोटींच्या योजनांचा शुभारंभ हा Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. बघूयात.
राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र दौरा लक्षवेधी ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सोळा आमदार पात्र ठरण्याचा निर्णय आणि शिवसेना एकनाथ शिंदेंचीच हा निकाल यानंतरचा हा दौरा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम बावीस जानेवारीला होण्यापूर्वी श्रीरामाच्या तपोभूमीत येऊन Narendra Modi महाराष्ट्रही महत्त्वाचा असल्याचा संदेश देणार आहेत. शुक्रवारी सकाळी नाशिक आणि दुपारनंतर नवी मुंबई असे पंतप्रधानांचे भरगच्च कार्यक्रम असतील. सकाळी ओझर विमानतळावर पंतप्रधानांचं आगमन होईल. त्यानंतर तपोवनात निलगिरी बागेत हेलिकॉप्टरनं आगमन होईल. नाशिकमध्ये नरेंद्र मोदींचा रोड शो आहे. रोड शो नंतर काळाराम मंदिरात ते रामाचं दर्शन घेतील. रामकुंडावर गोदातीरी आरती करतील. आरतीनंतर तपोवनमध्ये पंतप्रधानांची सभा असेल. युवा महोत्सवाचं उद्घाटन आणि बारा हजारांपेक्षा जास्त युवकांना ते संबोधित करतील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीच्या लोकसभा निवडणुकांचा शुभारंभ होणार आहे.
आता धार्मिक स्थळी प्रसादाऐवजी आयुष्यमान हेल्थ कार्डचं वाटप केलं जाणार आहे आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नाशिक दौऱ्याचा मुहूर्त साधण्यात आलाय. पंतप्रधान Narendra Modi काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर या नव्या पॅटर्नचा शुभारंभ करणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या महत्त्वाकांक्षी योजनांपैकी ही एक योजना आहे आणि याच योजनेचा व्याप्ती वाढण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते या नव्या पॅटर्नचा शुभारंभ केला जातोय.
तरुणांशी संवाद, श्रीरामाच्या तपोभूमीत सभा, आयुष्यमान हेल्थ कार्डचं वाटप आणि उद्धव ठाकरे यांच्या अगोदरच ऐतिहासिक काळाराम मंदिरात जाऊन पंतप्रधान एकाच दगडात अनेक पक्षी मारणार आहेत. बावीस जानेवारीला उद्धव ठाकरेंच्या नाशिक दौऱ्यापूर्वीच काळाराम मंदिरात जाऊन पंतप्रधान राजकीय कुरघोडीही करणार आहेत.
लोकांना फक्त आता मोदीजीच पाहिजेत. त्यांना किती म्हणू द्या, त्यांना काही बोलू द्या, त्यांना काही स्टेटमेंट करू द्या. आणि मी त्यातल्या तर सांगितलं म्हणजे शिवसेनेला तर एकही जागा मिळणार नाही. मी आता परत वारंवार सांगतो तुम्हाला आणि खरंच सांगतो, वेळ येऊ द्या तुम्ही, तुम्हाला आश्चर्य वाटेल, असा आश्चर्यकारक निकाल या ठिकाणी लागेल. आउट ऑफ लोकांच्या मनामध्ये फक्त आता मोदीजी आहेत, देशाला पुढे न्यायचं आहे, त्यांना महासत्ता करायचं आहे, सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे, तर त्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, मोदीजी.
मला कळलं की ते काळाराम मंदिरात चालले.
काय बरोबर ना? मी असं ऐकतोय की Narendra Modi काळाराम मंदिरात चाललेले आहेत. जिथे शिवसेना जाते तिकडे ते जात आहेत. काळाराम मंदिराचा योजना ही शिवसेनेने आखली होती, पण भारतीय जनता पक्षानं तिथे आता Narendra Modi यांना न्यायचं ठरवलं आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, तिथे शिवसेना जाणार आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, शिवसेना तिथेही जाऊन आरती करणार आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी मणि मणिपूरच्या राम मंदिरात यावं.
नाशिकच्या कार्यक्रमानंतर पंतप्रधान नवी मुंबईत येतील. नवी मुंबईच्या कार्यक्रमात महाराष्ट्रातील तीस हजार पाचशे कोटींहून अधिक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, राष्ट्रार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. नवी मुंबईत पंतप्रधानांचा कार्यक्रम कसा असेल पाहूया. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधान करतील. सुमारे सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपये खर्चाचा अटल सेतू हा देशातील सर्वात लांब पूल तसंच सर्वात लांब सागरी पूल देखील आहे. पूर्वमुक्त मार्गाचं ऑरेंज गेट मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या आठ हजार सातशे कोटींच्या भूमिगत बोगद्याची पंतप्रधान पायाभरणी करतील. सिप्झ सेजमधील भारत रत्नम आणि नवीन उपक्रम आणि सेवा टॉवरचं उद्घाटन ते करतील. ठाणे आणि पालघरसाठी सूर्या प्रकल्पाच्या एकोणीसशे पंच्याहत्तर कोटींच्या पहिल्या टप्प्याचं राष्ट्रसमर्पण होईल. दोन हजार कोटी रुपयांचे रेल्वे प्रकल्प राष्ट्राला समर्पित केले जातील. उरण खारकोपर रेल्वे मार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचाही यात समावेश आहे. उरण रेल्वे स्थानक ते खारकोपर ई एम यू रेल्वेला हिरवा झेंडा ते दाखवतील. नवी मुंबई मेट्रो ट्रान्स हार्बर मार्गावरील दिघागाव रेल्वे स्टेशनचंही उद्घाटन होईल. खार रोड आणि गोरेगाव दरम्यानच्या नवीन सहाव्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन पंतप्रधान करतील. पंतप्रधानांच्या नाशिक आणि नवी मुंबईच्या दौऱ्याच्या निमित्तानं महायुतीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल. पंतप्रधान Narendra Modi या दौऱ्यात राज्यातील लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकतील असं मानण्यात येत आहे. किरण ताजणे, pudhari news, Nashik.
आणि आता बातमी नाशिकमधून. बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव हा नाशिक इथं साजरा होणार आहे आणि इथे हजारो तरुण जमले असून उद्या नाशिकमध्ये भव्य कार्यक्रम होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्यासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहेत. दरम्यान युवा हा सशक्त भारत निर्माण करण्यास सक्षम असल्याचं अनुराग ठाकूर यांनी म्हटलंय.
युवा दिवस के रूप में मनाया जाता है. स्वामी विवेकानंद जी की एक सौ इकसठवीं जयंती के अवसर पर सत्ताईसवां नेशनल यूथ फेस्टिवल महाराष्ट्र के नासिक में मनाया जा रहा है. देश भर के हर राज्य और केंद्र शासित प्रदेश में हजारों युवा यहाँ एकत्र हुए हैं और ये युवाओं का महाकुंभ, कुंभ की इस नगरी में कल एक बड़ा आयोजन होने जा रहा है, जहां पर प्रधानमंत्री Narendra Modi जी, महाराष्ट्र के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री और मंत्रीगण, ये सब लोग होंगे. एक लाख से ज्यादा युवाओं की भीड़ होगी.